चला तर मंडळी, अशा पद्धतीमध्ये drawing चा जो काही स्पर्धा होती ती आता झालेली आहे.
झालेलं आहे.
आता सकाळी 6:15 5:45 घर सोडलेलं आहे आणि आता 11:15 झालेले आहेत.
हो,
तर आता बरीच लाईन होती, बरीच मुलं होती, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघालच. आणि काय पण कशी आली drawing?
मस्त.
मस्त. का अवधूत, drawing कशी आली?
मस्त.
नक्की काय काढलं तू drawing मध्ये?
मी पतंग उडवतो खाली drawing.
अरे तुला तुझ्यासाठी पतंगच पकडलेली आहे. <laughs> तर चला, अवधूच्या पप्पांनी जशी पतंग पकडली आहे, मुलांनी सुद्धा तशीच drawing काढलेली आहे की मी पतंग उडवत होतो.
drawing काढलेली आहे. शुभप्रभात सर्वांना. सकाळचे वाजले आहेत 5:45 आणि परीला आज घेऊन जायचं आहे पवईला Dr Babasaheb Ambedkar उद्यानच्या इथे. तर परी ताई झोपलेली आहे, तिला थोड्या वेळ उठवणार. आम्हाला 7:30 7:45 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. चालली आता सकाळी नाश्त्याची तयारी. आयुष्यान दादा झोपलेले, सकाळी उठतील ते, कधी उठतील ते उठतील, त्यांची सुट्टी आहे, संडे आहे. तर नाश्ता करून ठेवते त्या लोकांसाठी. आणि आम्ही आता कदम आणि आम्ही परी वगैरे निघू. आता परी दिदी झोपलेली आहे, तिला झोपू द्या, तोपर्यंत आपण नाश्ता करून घेऊया. तर नाश्त्यासाठी करते कांदा पोहे. झटकीपट नाश्ता करून घेऊया आणि परी दिदीला उठूया. तर चला, कांदा पोहे रेडी झालेले आहेत आपले. आता परी दिदीला उठूया, कोथिंबीर टाकूया आणि तर ही पहा परी आमची घोडे विकून झोपलेली आहे. परी उठ, परी परी जायचं ना आपल्याला. चला, सकाळी 7 वाजले आले, गाडी वाट बघते. चला, सोनापूर सिग्नलला आलेलो आहे. हो हिरो, इकडे बघ.
हा बघा दुसरा स्पर्धक अवधूत, अवधूत ठुकरेल. काय आणि अवधूत ठुकरेल यांचे पप्पा यांची गाडी बघा, हे बघा इथे समोर बसले चेतन ठुकरेल आणि हे इथे दुसरे स्पर्धक आहेत आरुषी कदम. काय बरी सगळ्या सगळ्या सर्वांची झोप मोड झालेली आहे. तर सर्वच बिचारे अंग काढतात. रे अवधूत, कसं वाटतंय? हा
मस्त.
चला आता एरबेस रोडला आहे, तर आपण थोड्या वेळात पोहोचू पवईला.
चला, अशा प्रकारे आम्ही पोहोचलेलो आहे गार्डन मध्ये. काय परी, जाऊया ना आतमध्ये? चला, टीचर वाट बघत असेल. परी का उभं करून ठेवलं तुम्हाला एवढं उशीर?
हा बरोबर.
अजून 3 जण यायची आहेत पोरं.
हा, चला, इथे भरपूर मुलं आहेत हो का, अलग अलग शाळेतली पोरं आहेत सर्वजण. परीच्या स्कूल मधले आहेत सर्व्या. परीच्या म्हणजे क्लासमध्ये नाही परीच्या, पण स्कूलच्या आहेत सर्व्या. ही टीचर आहेत परीची. नाही ना, बाय बाय
मैडम 11 बजे आना ना?
परी, बाय. जाऊ नको कुठे इकडे तिकडे.
हो हा घरी घरी हा. अच्छा हा हा
अशा प्रकारे नाश्ता टाइम झालेला आहे. परीला सोडलेला आहे गार्डन मध्ये.
हा
हे आमचा चाललेला आहे नाश्ता. बघा, मेंदूवडा, भजी, इडली.
बरोबर.
आता
चला या नाश्ता करायला. मी गार्डनच्या बाहेर उभी आहे, परिस्थिती आपली तिकडे आहे. मी सांगायला विसरले मगाशी व्हिडिओमध्ये, परीने drawing मध्ये भाग घेतला, टीचरने तिला बोलवलं drawing साठी, त्यासाठी परी गेलेली आतमध्ये आहे. मी बाहेर उभी आहे, वाट बघते परीची. परीचे पप्पा पण तिकडे आहेत. बघूया परी आता drawing मध्ये काय करते ती.
आमची परी आली आहे तुमच्या इथे गार्डन. तुम्ही इथे जॉबला आहेत का?
हो, इथे जॉब.
हा, तर धन्यवाद दादांनी समोर ओळख दाखवली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
तर चला, आमच्या व्हिडिओचा एक मोठा फायदा झाला, आम्हाला बसायला जागा भेटते आतमध्ये डायरेक्ट गार्डनमध्ये. हे बघा भरपूर भरपूर मुलं आलेली आहेत, सर्व सर्व अलग अलग शाळेतून. सर्वांचंच competition चालू आहे, drawing चंच काढायचं चालू आहे.
चालेल ना, चालेल ना? चालेल ना? ये ते दाखवतात ये.
हे बघा भरपूर मुलं आहेत. हो चला, परिस्थिती पण आपली इकडे चाललेली आहे वाटतं, म्हणून मी तिथं बाहेरच उभी होती. हे बघा भरपूर मुलं आलेली आहेत अलग. तरी बघा आपली परिस्थिती इथे मजाक मस्ती चाललेली आहे, तिचं लक्ष नाही, पण आपण गपचूप जाऊया. तर हे अमरावतीचे श्री गणेश चव्हाण दादा हे आपले फॉलोअर्स आहेत, आपले व्हिडिओ पाहतात.
आणि ह्याच दादांनी आम्हाला गेटच्या बाहेर पाहिलं की आम्ही गेटच्या बाहेर उभे होतो, कारण की आतमध्ये येण्यास सक्त मनाई होती. पण दादाने आपल्याला ओळखलं, दादांनी आपली ओळख दाखवली आणि आमची बसायची व्यवस्था केली, त्याबद्दल दादांचे खूप खूप धन्यवाद. बघा असं वातावरण मस्त आहे की एकदम गावचार काय काय वर्षा, असं वाटणार नाही की इथून आपण निघून जाऊया म्हणून. हा म्हणजे दादा तुम्ही इथं मुंबईमध्ये सुद्धा पवईसारख्या एरियामध्ये अशा गावच्या वातावरणात राहताय असं म्हणायला काही हरकत नाही. हा, हवा पाणी एकदम शुद्ध, झाडाखाली मस्त की बसायचं. हा, गरमीच्या दिवसामध्ये आंबा बिंबा आणला सोबत येताना किंवा दही आणि भाकरी आणली तरी बस झालं. हा, मस्त आहे असं आहे. म्हणतात ना आपलं अंगण हे आपलं गावचं घर आहे भाई, मागे हा वटा आपला, हा वटा आणि ह्या सीड्या आणि आपलं अंगण, हा परिसर आजूबाजूचा निवांत आपलं बसायचं. हा, आणू का भाकरी आणि चटणी चेतनदा? <laughs> मस्त की गार्डनचा फेरफटका चाललाय, दादा फिरवतात आपल्या पूर्ण गार्डनमध्ये. खूप छान आहे बघा, आजूबाजूला परिसर खूप छान दिसतोय. आणि समोर तर मस्त की दोन मोठ्या खारुताई पण होत्या. ही बँचची पद्धत बघा बसण्याची, म्हणजे माणूस झोपू नये म्हणून महापालिकेने हा बरोबर ही आयडिया केली आहे की जेणेकरून माणूस झोपला नाही पाहिजे किंवा तो इथंच गुडूक झाला नाही पाहिजे. <laughs> आपल्या गरजेपुरता तो आपल्या इथं आश्रम करेल, आराम करेल आणि आपल्या मार्गाला लागेल. छान. ही आली गाववाली आली, ते शेगला बिगला आहे का बघायला आली रानामध्ये. हा, मग इथं आंब्याचं झाड आहे का विचार होती. <laughs> हा बघ आहे ना.
टाकलायचं एवढं खाली येत.
हे बघ, हे झाड किती जुनं असेल, हे झाड किती जुनं असेल, किती मोठे आहे बघ त्यांनी. वर्षा वाचलीस हा तू जरा मस्त.
मी पण माझ्या घराच्या इथे लावलेलं आहे, पण ते कोण ना कोण तोडतच असतं.
दादा सगळे कढीपत्ता सगळी माहिती देत आहे बघ.
अरे बापरे, मस्त लावलंय.
बरं आहे, म्हणजे इथून फेरफटका मारायला की आपली एक फांदी तोडली की आपली भाजी झाली.
म्हणजे ते त्यांचं जेवणाचं पण याने म्हटलं बरं आहे ना. कढीपत्ता आहे ते, टोमॅटो, कढीपत्ता, मिरची लावलं की टेन्शन नाही.
हा टेन्शन. अरे का पतंग पडले की काय? अरे ही बघ पतंग पडली आहे. अरे हा बघ, हा बघ, हा बघ. अरे काय मांजा लूट. ही बघा माणसं बघा इथं गार्डन मध्ये आले, चित्रकलेला आलेत का पतंग उडवायला आलेत. चला अवधूसाठी पतंगचा बंदोबस्त झाला. अरे माझ्या बिंच्या सकट आहे बघ.
बंदोबस्त झाला माझ्या पण सकट.
चला बाबा, चेतनने काय ते आल्याला काय ते काम केला म्हणजे आंबा नाही भेटला पण झाडावरची पतंग भेटली काय दादा?
ही बघा परिधी. परिधी झाली का drawing? अगे पेज नीट ठेव परी, पान नीट ठेव, फाटेल. मी आहे बाहेर.
मुलं आतमध्ये चित्रकलेची स्पर्धा खेळत आहेत आणि इथं बाहेर बघा सगळीजण लिंबू सरबतची मजा घेत आहेत. मजा काय आहे? हा पदी आतमध्ये chitrkla करते आणि तुझं लिंबू सरबत पितेस काय? आणि डॉक्टरचा पण खप आहे तुझा. परी काय काय भेटलं मग drawing करताना?
हा.
काय काय खायला भेटलं?
केक, बिस्किट, अजून पाण्याची बॉटल, बिसलेरी.
हा काय बोलतेस?
हे कुठे राहतात रे?
कोण?
तर चला मंडळी जाऊया आता. तर चला मंडळी आता जाऊया. काय वर्षा?
बाय.